Online business करणाऱ्यांचा ना मला प्रॉब्लेमच कळत नाही. यांना यांचे प्रोडक्ट सोशल मीडियावरती ऑनलाईन विकायचे असतात म्हणून त्याची रील बनवतात, जाहिरात करतात, पण त्या वस्तूची किंमत मात्र यांना कमेंट बॉक्समध्ये सांगायची नसते. आपल्याला जर एखादं प्रोडक्ट आवडलं आणि त्याची प्राईस जर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारली ना, तर ह्यांचे दोनच मेसेज पडतात, एक तर प्लीज DM, नाही तर चेक the DM. म्हणजे ह्यांका जाऊन मेसेज करा, नाही तर ह्यांनी केलेलं मेसेज करा. कशा तुम्ही प्रत्येकाचे अकाउंट बघून अलग अलग प्राईस सांगतास काय? नाही ना, एकच असा ना, मग ते टाका ना कमेंट बॉक्समध्ये. 90% लोक असत ना त्या वस्तूची प्राईस असं ना कमेंट बॉक्समध्ये चेक करत असतात, पण थंय एकही खंय तुमका प्राईस दिसायची नाही. प्लीज DM, contact number एवढेच मेसेज दिसतात. कशाक तुम्ही स्वतःचोही मेसेज बॉक्स फुल करतास आणि दुसऱ्याचोही करूक लावतास? तुम्ही जर एखाद्या वस्तूची थंय प्राईस टाकलास, एखाद्या कस्टमरला खरंच ती गोष्ट आवडली, घेवची असाल, जेन्युइन कस्टमर असेल तर तुम्हाला तो किंमत पाहून तुम्हाला तो डायरेक्ट मेसेज करेल. त्याच्यासाठी हे असले मेसेज करायची गरजच नाहीये. आणि ज्यावेळी तुम्हाला 100 लोक मेसेज करतात ना, त्यातली फक्त 10 लोक विकत घेणारी असतात, मग कशाला पाहिजेत या गोष्टी?